दोस्तांनो नमस्कार, मी संजय इंगळे सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो DRIVINGINSTRA या चॅनलवरती. आज IDTRच्याबद्दल थोडीशी एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतो. 2014मध्ये हे जे IDTR तुम्ही बघताय, हे IDTR मी तुम्हाला दाखवतो आहे आणि आता तुम्ही बघताय की 2024मध्ये या IDTRचा किती चेहरा मोहरा बदललेला आहे. आज हे IDTR निसर्गरम्य वातावरण, अतिशय सुंदर हा निसर्ग आम्ही इथे निर्माण केलेला आहे. दोस्तांनो, तुम्ही बघू शकता की या IDTRमध्ये ही जी आम्ही प्रचंड हिरवळ आम्ही इथे लावलेली आहे, एवढी छान सुंदर झाडं तुम्ही बघताय. आणि हे तुम्हाला एक मी दोस्तांनो हे एक झाड मी तुम्हाला मुद्दामून दाखवू इच्छितो. कडुनिंब ज्याला आपण म्हणतो त्याचं हे झाड आहे आणि हे झाड मी माझ्या हाताने रोपण केलेलं आहे. वृक्षारोपणामध्ये आम्ही या IDTRमध्ये खूप झाडं लावलेली आहेत. मला खूप आनंद होतो की मी माझ्या हातून लावलेले हे एक छोटंसं रोपटं आज खूप मोठा वृक्ष होत आहे. 10 वर्षापासून हे IDTR मी बघतो आहे. या IDTRची ही सौंदर्य जे आहे हे खूप मनाला भावेसं असं आहे. आपल्या मनाला, आपल्या डोळ्यांना एक आनंद देणारे हे एक चित्र तुम्ही बघताय. हे एवढं सुंदर जग, एवढं सुंदर निसर्ग, हे सगळं काही जे आहे, एवढी सुंदर नाती, ह्या सगळ्या गोष्टी सोडून तर सगळ्यांनाच जायचं आहे. पण दोस्तांनो, रस्ता अपघातात नाही. रस्ता अपघातात जीव जाणं हे फार वाईट आहे आणि ते रोखण्याचा आमचा हा जो प्रयत्न आहे या IDTRच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की इथे आम्ही जे प्रशिक्षण देतो, इथे आम्ही जे शिकवतो ते फार मोलाचं आहे. कोणाचा तरी जीव वाचवणारं काम आम्ही करतो, त्याचं समाधान वाटते. आणि अशा या IDTRमध्ये तुम्हाला मी हे जे दाखवतो आहे, हे IDTR तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तुम्हालाही मोह सुटल्याशिवाय राहणार नाही की खरंच एकदा मला या IDTRला जायला पाहिजे आणि या सुंदर निसर्गासोबतच या IDTRचं प्रशिक्षणसुद्धा मला घ्यायला पाहिजे. इथलं प्रशिक्षणसुद्धा आपण तेवढं दर्जेदार देतो आणि म्हणून माझी अपील अशी राहील की तुम्ही जिथे कुठं असाल, जर तुम्ही हे बघत असाल तर नक्की या, इथलं प्रशिक्षण घ्या. म्हणजे HMV driving training जे पूर्णपणे मोफत असतं, म्हणजे ब्रिजस्टोन इंडिया असेल किंवा ASDC असेल, यांच्या CSR ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून सुद्धा आपण इथे प्रशिक्षण देत असतो. आत्ता तरी ते प्रशिक्षण तुर्तास बंद आहे, पण पेड कोर्सेस चालू आहेत, पैसे भरून प्रशिक्षण चालू आहे. ज्यांना ज्यांना पैसे भरून प्रशिक्षण घ्यायचं आहे ते घेऊ शकतात. ज्यांना फ्री ऑफ चार्जचं प्रशिक्षणाची गरज आहे त्यांनी वाट बघायला लागेल. जशी आपल्या देशाची प्रगती होत आहे त्याच पद्धतीने आपण IDTRमध्ये सुद्धा प्रशिक्षणाचा दर्जा हा उंचावत उंचावत घेऊन जाण्याचं काम इथे करतो आहोत. प्रशिक्षणामध्ये जी इम्प्रूव्हमेंट करतो आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी जशी येते आहे तसं नवीन नवीन टेक्नॉलॉजीला धरून आपण इथे प्रशिक्षण देत असतो. आज जर तुम्ही बघितलं तर या IDTRमध्ये BS 6 phase 2, म्हणजे आपण म्हणतो की आता नवीन जी टेक्नॉलॉजी आलेली आहे, ह्याचंसुद्धा इथे प्रशिक्षण आपण सुरू केलेलं आहे. दोस्तांनो, या ठिकाणचं प्रशिक्षण तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायद्याचं ठरणार आहे. पुन्हा आपण भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत. Thank you.